जय श्रीराम जालनाच्या सर्व मतदार बंधू माझी एक कळकळीतची विनंती अशी आहे की माझे काँग्रेस द्वारा दिवाळी स्नेह मिलन जे आयोजित केलेली नाही आणि ते कुठे केले के गेले गुरु गणेश भवन म्हणजे अहिंसो परमोधर्मला मानणारे जैन समाजासाठी व्यासपीठ एरिया तिथं कल्याण काळेने म्हणजे विद्यमान खासदारांनी एक जुना प्रकरण म्हणजे जे प्रकरण आम्ही गो हत्याचा प्रकरण होता गणपतीच्या वेळी गो हत्याचा एक व्हिडीओ व्हायरल झाला आणि त्या सर्व ज्यांना शहराचे जेवढे सुधार नागरिक आहेत त्यांनी सर्वांनी सर्व जातीचे लोकांनी त्याचा निषेध नोंदवला आणि तोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत गणपतीचं विसर्जन करणार नाही असा ठरला होता आणि पोलीस प्रशासने सा सांगितलं की आम्ही दोन दिवस अटक करू मग तेव्हा गणपती गो गोवाहत्याचा समर्थन ज्या शहराचा कोणत्याही समाजाचा कोणत्याही वर्गाचा कोणत्याही भाषाचा सा माणूस समर्थन करत नाही पण हा खासदार कल्याण कोण कसा काय सूचना माहीत नाही आणि सांगितलं की हा व्हिडिओ दोन हजार तेवीसचा पहिला प्रश्न मला त्या कल्याण कळायला हे विचारायचं आहे की तो बाबा दोन हजार तेवीस मध्ये तो म्हणतो बेस्टवर म्हणतो कशाला म्हणतो ठीक आहे दिवाळी स्नेहमिलन आहे तुम्ही मिलन बद्दल बोला शुभेच्छा द्या पण हिंदू समाजाला टार्गेट करण्याचं काम तुम्ही जे केला ते हिंदू समाज तुम्हाला कधी माफ करणार एक आणि त्या मंचावर जे स्वतःला या हिंदू समाजाचा नेता म्हणून वावरतात वा आणि मतदार घेतात त्या लोकांनी अपेक्षा घेतलं पाहिजे होत त्यांना स्टेटमध्ये बायकॉट केलं पाहिजे होत त्याने तिच्या विरोधात बोललं पाहिजे पण त्यांनी त्याला मुख समर्थन दिलेलं आहे आणि काँग्रेस पार्टी सोबत युती करू असं ते म्हटले म्हणजे ज्यांनी गाय कापला तर ते दोषी आहेच आणि त्या सोबत ज्यांनी हिंदू समाजाची भावना दुखली त्या कल्याण कल्याणकाळ पण दोषी आहे तेवढं दोषी आहे आणि जे हिंदू म्हणून हिंदू लोकांचं मतदान घेतात तोही तेव्हा दोषी आहे माझी सर्वांना विनंती आहे जे जे लोक या कल्याण काळेपासून स्टेज वर जेवढे लोक आहेत त्यांच्या विरोधात मी निश्चय व्यक्त करतोय जालन्याच्या सुझा नागरिकला सांगतो की यांच्या विरोधात आवाज उठवा आम्ही तुमच्या सोबत आहे